मी संतोष यादव सुरडकर, निर्भय महाराष्ट्र पार्टी, निफाड तालुका अध्यक्ष. तर मित्रांनो, आज लाईव्ह यायचं कारण असं आहे की सर्वसाधारणपणे नागरिकांचे काही हक्क असतात, त्या हक्कांपासून आपण वंचित असतो आणि ते माहिती नसतात. तर आज नवा विषय एक असा आहे की रस्त्यांवर पडलेले खड्डे, हा जर आपण विचार केला तर नुकताच न्यायालयाने एका ठिकाणी निकाल दिलेला आहे. तो निकाल mahanagar.91@gmail.com हे वृत्तपत्र आहे महानगर, आणि त्यांचा ईमेल पण मी सांगितला. त्याच्यावर तो निकाल जाहीर झालेला आहे की एका ठिकाणी खड्डा पडलेला होता, त्या खड्ड्यामध्ये व्यक्ती मृत पावला. तर तो जो व्यक्ती मृत पावलेला होता त्याची नुकसान भरपाई म्हणून महानगरपालिकेला त्या व्यक्तीला काही रक्कम द्यावा लागली होती. तर अनुक्रमे रकमेचं प्रमाण असं असतं, 5 लाख रुपये, 2.5 लाख रुपये आणि 50,000 रुपये अशी रक्कम नगरपालिकेला त्या व्यक्तीची नुकसान भरपाई म्हणून द्यावी लागते. तर माझं नगर परिषद किंवा नगरपालिकेंना असं सांगणं आहे की इथून पुढे जर नगरपालिका हद्दीमध्ये किंवा नगर परिषद हद्दीमध्ये खड्डा पडला तर तो खड्डा आपल्याला किती लवकरात लवकर बुजवता येईल किंवा त्याच्यावर किती लवकर आपल्याला काम करता येईल या दृष्टिकोनातून त्याकडे लक्ष गेलं पाहिजे. आणि हकनाक एखाद्या व्यक्तीचा बळी जाऊ नये हेच धोरण समोर ठेवून हा दंड आकारण्यात आलेला आहे, जेणेकरून नगरपालिकेंना चपराक बसेल आणि कुठल्याही प्रमाणात रस्त्यावर खड्डे होणार नाही आणि त्या खड्ड्यांपासून ॲक्सिडेंट होणार नाही, अपघात होणार नाही. तर मी तुम्हाला तो निकाल दाखवतो, आपण बघू शकता. mahanagar91@gmail.com ही त्या वृत्तपत्राची वेबसाईट आहे आणि त्याच्यामध्ये हा न्यायालयाने दिलेला निकाल आहे. खड्ड्यांवरून न्यायालयाचा पालिकेला दणका, बरोबर. आणि ही बातमी आपलं महानगर बुधवार 15/10/2025 रोजी त्या वृत्तपत्राने प्रकाशित केलेली आहे. तर कृपया नगरपालिका, नगर परिषद यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि एखादी खड्ड्यांमुळे तसेच उघड्या मेनहोलमध्ये पडून मृत पावलेल्या तसेच पडून गंभीर दुखापत झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना अनुक्रमे मी 5च लाख म्हटलं होतं, पण याच्यात असं लिहिलेलं आहे 6 लाख रुपये, 2.5 लाख रुपये आणि 50,000 अशी नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे. आणि अशी न्यायालयाचे आदेश आहे नगरपालिकेच्या विरोधात. याचे भान नगरपालिकेला असावे. यापुढे अशा चुका पालिकेकडून पुन्हा होऊ नयेत यासाठी त्यांना कानाला खडा लावावा. भविष्यात नगरपालिकेने अशी टंगळमंगळ चालढकल कामे करू नये आणि जर केली तर अशा दंडांना सामोरं जावं लागेल, असा हा न्यायालयाचा निकाल आहे. तर धन्यवाद मित्रांनो.